विठ्ठला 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 विठ्ठला. एकदम विलंबित. विठ्ठला विठ्ठला. हात वर करा, वर करा, वर करा. काल्या करता, काल्या करता स्वर्गातले देव आले, देव. आणि मग स्वर्गातले देव अहंकारी आल्यानंतर, अभिमानी अहंकारी काल्या करता आले. त्या कृष्णाने सांगितलं देवाला, येऊ देऊ नका, येऊ देऊ नका, येऊ नका, येऊ नका. हात बघा, हात. येऊ नका, येऊ नका, येऊ नका, येऊ नका, येऊ नका. तुम्हाला अधिकार नाही. जा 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 जा, तुम्ही येऊ नका. तुम्ही अहंकारी आहे, अभिमानी, तुम्हाला काल्याचा अधिकार नाही. जा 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 जा, येऊ नका, येऊ नका, येऊ नका. तुम्ही अहंकारी असल्यामुळे तुम्हाला अधिकार नाही. येऊ नका, येऊ नका, येऊ नका. जा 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 जा. ही भक्तिरूपी कुलूप आहे. हात बघा, हात. ही भक्तिरूपी कुलूप आहे आणि हिची चावी सद्गुरुकून घेतल्याशिवाय इथे प्रवेश कोणाला मिळणार नाही. सद्गुरू नामाची चावी देतील तेव्हा भगवान परमात्म्याची मोक्षाचे द्वार उघडतील. म्हणून ही चावी आमच्याकडे आहे. तुम्ही अहंकारी अभिमानी इथं आले, तुम्हाला अधिकार नाही. जा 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 जा. तुमच्या अंगावरचा वारा नको. आता टोप्या काढा धर्मू. तुमच्या अंगावरचा वारा नको. वारा फास्ट, वारा नको, वारा नको. तुम्ही अहंकारी अभिमानी आहात. अहंकाराचा वारा नलगे राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. तुम्ही अहंकाराचा वारा मला नको. टोप्या काढा, आता झालं उपर नाही. अहंकारी असल्यामुळे तुमचा वारा नको. स्वर्गातून आले, अहंकारी आहेत तुम्ही, तुमचा वारा नको, वारा नको, वारा नको. जोरा जोरात फिरत होते, वारा नको. दरम्यान लवकर लवकर सर्वजण वर हात करा. अहंकारी अभिमानी असल्यामुळे येऊ नका, येऊ नका, येऊ नका. जा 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 जा. वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका.